आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की करंजी खूप कुरकुरीत आणि खारीसारखे पदर सुटलेली खुसखुशीत झालेली आहे. दिवाळीच्या फराळामध्ये प्रत्येक घरामध्ये आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे करंजी आणि हीच कुरकुरीत करंजी कशी साध्या सोप्या पद्धतीने बनवायची ते आज आपण पाहूया. तर नमस्कार, मी संगीता, स्वागत करते तुमचं SangitasCookingCornerमध्ये. ही खूप सारे लेअर सुटलेली करंजी साध्या सोप्या पद्धतीनं आज आपण बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर करंजीचं सारण आपण तयार करायला घेऊया. मस्त खुसखुशीत आणि खूप दिवस टिकणारं सारण बनवण्यासाठी मी इथं अर्ध्या किलोच्या प्रमाणात हे सारण तयार करणार आहे. तर सारण बनवायला 0 साईजचा रवा आपल्याला इथं वापरायचा आहे. मोठ्या साईजचा रवा अजिबात घ्यायचा नाही, नाहीतर सारण व्यवस्थित तयार होत नाही आणि करंजी खाताना पण व्यवस्थित लागत नाही. तर त्याच्यासाठी 0 साईजचा रवा आपल्याला कधी पण करंजीसाठी वापरायचा आहे. अर्ध्या किलोच्या प्रमाणात मी इथं रवा घेतला आहे. त्यानंतर हे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे 200 ग्रॅम. अर्ध्या किलो रव्याला 200 ग्रॅम खोबरं आपल्याला इथं वापरायचं आहे, म्हणजे करंजीचं सारण आतून टाईट होत नाही, मस्त खुसखुशीत तयार होतं. त्याच्यानंतर करंजीची चव वाढवणारा पदार्थ म्हणजे साखर. पण आज आपण साखरेऐवजी ही मिश्री मी इथं वापरणार आहे, म्हणजेच अख्खी खडी साखर येते ती इथं मी वापरणार आहे. असा दोरा लावलेली खडी साखर तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज मिळून जाईल. तर खडी साखर आपण इथं वापरलेली आहे. साखर जी आपण वापरतो त्याच्याऐवजी ही खडी साखर शरीराला पण चांगली असते आणि ह्याच्यापासून करंजी तुमची छान अशी मस्त गोडसर तयार होईल. तर 250 ग्रॅम प्रमाणात ही खडी साखर आपण घेतलेली आहे. आता ही खडी साखर मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यानंतर सारण सुगंधित आणि टेस्टी होण्यासाठी इथं काय आपण साहित्य घेतलेलं आहे, तर सगळ्यात अगोदर मी इथं 2 चमचे खसखस घेतलेली आहे. 2 चमचे खसखस घेतल्यानंतर 50 ग्रॅम इथं आपण चारोळे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मनुके घेतलेले आहेत 100 ग्रॅम, वेलच्या घेतलेल्या आहेत जवळजवळ 10 ते 15 वेलच्या इथं मी वापरलेल्या आहेत. तो छोटंसं जायफळ पण मी इथं कट करून घेतलेलं आहे. आता इथं तुमच्याकडे सुंठ असेल तर सुंठ घातली तरीही चालेल. त्याच्यानंतर इथं सगळ्यात अगोदर हे सगळं साहित्य आहे ते आपण भाजून घेऊया. तर जाड बुडाची कढई आपल्याला इथं घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर मी इथं खसखस भाजायला घेतले. आता खसखस भाजत असताना अजिबात तेल टाकून खसखस कधीच भाजायची नाही, नाहीतर खसखस व्यवस्थित आपल्याला कढईतून काढता येत नाही, सगळी कढईला तशी चिपकून राहील. हलकीशी लालसर कलरवरती खसखस पण आपण भाजून घेतलेली आहे. त्याच्यानंतर चारोळे पण आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे, मोठ्या आचेवरती भाजायचं नाही, नाहीतर हे आतून तसेच मौसूद राहतात आणि वरून करपले जातील. तर थोड्याशा गॅसवरती आपण चारोळे पण व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं जास्त करपवायचं नाही, थोडंसं लालसर कलर आला की खोबरं पण आपल्याला काढून घ्यायचं आहे.
खोबरं जर करपलं तर करंजीचं जे सारण आपण बनवतोय त्याचा करपट असा वास येतो आणि ते खाताना पण व्यवस्थित लागत नाही. तर हलक्याशा गुलाबी रंगावरती खोबरं पण आपण व्यवस्थित भाजलेलं आहे. आता हे एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया आणि हे खोबरं आहे ते व्यवस्थित थंड झालं की हातानेच आपल्याला सुरवून घ्यायचं आहे. अजिबात मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं नाही. हाताने सुरवलं की हे व्यवस्थित जाडसर असं बारीक होतं आणि ते सारणामध्ये टाकलं की सारण खुसखुशीत तयार होतं, अजिबात टाईट होत नाही. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये जवळजवळ 1.5 पळी म्हणजेच 100 ते 150 ग्रॅम एवढं तूप मी इथं घेतलेलं आहे. आता मी इथं तुपाचा वापर करते, पण तुम्ही वनस्पती तूप जरी इथं वापरलं तरीही चालेल. पण साजूक तुपामध्ये जे आपण सारण भाजतो त्याचा खमंग वास पण चांगला येतो आणि ते चवीला पण चांगलं लागतं. त्याच्यानंतर तूप गरम झाल्यानंतर हा रवा जो आपण अर्धा किलोचं सारण बनवतोय तो सगळा रवा मी इथं टाकलेला आहे आणि तो रवा आपल्या ह्या तुपामध्ये छान असा खमंग हलक्याशा गुलाबी रंगावरती भाजून काढायचा आहे.
गॅसचा फ्लेम
अजिबात न वाढवता मंद आचेवरतीच हा रवा आपल्याला 10 ते 15 मिनिटं हलक्याशा गुलाबी रंगावरती मस्त भाजून काढायचा आहे. म्हणजे जे सारण आपलं आहे ते चवीला चांगलं लागतं, रवा अजिबात कच्चा कच्चा लागत नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे. जवळजवळ 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत मी हा रवा भाजते त्याला. तर हे सारण आता आपण रवा आहे तो आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
एका मोठ्याशा परातीमध्ये रवा व्यवस्थित मी काढून घेतलेला आहे आणि रवा व्यवस्थित थंड झाल्यानंतरच इतर साहित्य आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. रवा थंड व्हायला जास्त वेळ लागत नाही, असा पसरवून ठेवा म्हणजे रवा व्यवस्थित थंड होईल. एक 5-10 मिनिटं झालेली आहेत, रवा पण व्यवस्थित थंड झालेला आहे. जी आपण खडी साखर घेतली होती ती व्यवस्थित मी बारीक करून घेतली. बारीक केल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला ही चाळून घ्यायची आहे. तशीच खडी साखर ह्याच्यामध्ये रव्यामध्ये घालू नका, नाहीतर मोठे मोठे जे दाणे असतात ते मग तसेच राहतील आणि करंजी खाताना व्यवस्थित लागणार नाही. तर ही खडी साखर आहे ती सगळ्यात अगोदर आपल्याला चाळून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी इथं घेतलेलं आहे खोबरं. खोबरं हातानेच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर घेतलेलं आहे चारोळे, जे पण आपण साहित्य भाजून ठेवलं होतं ते सगळं आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे. वेलची पूड, जायफळ पूड मी इथं 2 ते 3 चमचे घातलेले आहे. त्याच्यानंतर काजू, मनुके, जे तुम्हाला आवडीचे ड्रायफ्रूट्स आहेत ते तुम्ही इथं घालून घ्या. मी फक्त मनुके घातलेले आहेत. तुम्हाला काजू बदाम घालायचे असेल किंवा बदाम, पिस्ता, अक्रोड वगैरे घालायचं असेल तर तेही तुम्ही इथं घालू शकता. तर आपलं सारण आहे ते तयार झालेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. हे जे आपण सारण बनवलेलं आहे ते खूप दिवस तुम्ही स्टोअर करू शकता. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्या. 5-6 महिने हे सारण अजिबात खराब होत नाही. जेव्हा पण तुम्हाला करंजी खावीशी वाटली त्यावेळेला तुम्ही हे सारण घ्या, पीठ मळा आणि त्याच्यापासून करंजी तुम्ही अगदी झटपट तयार करू शकता. तर व्यवस्थित मी हे हाताच्या साहाय्याने हलवून घेतलं म्हणजे रवा आणि साखर सगळीकडे एकसारखं लागेल. तर हे व्यवस्थित आपलं सारण तयार झालेलं आहे. आता ह्याच्यासाठी थोडंसं आपण कणकेचं पीठ भिजवून घेऊया, म्हणजे लगेच आपण करंजी तयार करायला घेऊया. तर त्याच्यासाठी कणिक भिजवण्यासाठी मी इथं 2 वाटी मैदा घेतलेला आहे, म्हणजेच पाव किलो एवढा मैदा मी इथं घेतलेला आहे.
तुम्ही मैद्याऐवजी गव्हाच्याही पिठाचा इथं वापर करू शकता. तर 3 चमचे कडकडीत तुपाची मोहन मी ह्या पिठामध्ये घातलेली आहे. तुम्ही तुपाऐवजी वनस्पती तुपाचा इथं वापर केला तरीही चालेल. तर चमच्याच्या साहाय्याने हे मी सगळ्यात अगोदर सुरुवातीला हलवून घेते आणि नंतर हाताने हे तूप आहे ते अख्ख्या पिठाला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. अख्ख्या पिठाला हे तूप व्यवस्थित हाताने चोळलं की हे पीठ अगदी हलकं फुलकं तयार होतं आणि त्याच्यापासून जे पण आपण करंजीसाठी पारी तयार करू, म्हणजे वरचं जे पिठाचं आवरण आहे ते अगदी खुसखुशीत तयार होतं. तर तुम्ही बघू शकता मस्त आपण सगळीकडे हे तूप आहे ते चोळून घेतलेलं आहे आणि पिठाचा असा गोळा तयार होतो. एकदम हलकं फुलकं हे पीठ आहे ते तयार होतं. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याचा घट्टसर आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर खूप साऱ्या लेअरवारी आपण करंजी तयार करतोय, Pudachi karanji तयार करतोय.
त्यासाठी लागणारं
सारण पण आपलं तयार आहे. आता आपण पीठ पण तयार करतोय. तर कोणताही पारंपरिक पदार्थ बनवायला थोडासा जास्त वेळ लागतो, पण ज्या वेळेला जो पदार्थ बनवायला जास्त वेळ लागतो तो पदार्थ अगदी 100% आपला चवीला छान तयार होतो. तर पीठ पण आपण बनवून तयार केलेलं आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण मळायचं नाही, अगदी व्यवस्थित मीडियम ह्याच्यावरती आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता 5-10 मिनिटांसाठी हे आपण बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत साठा तयार करायला घेऊया. तर साठ्यामध्ये मैदा न वापरता मी इथं 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता ह्या कॉर्नफ्लॉवरमध्ये जवळजवळ 1 ते 1.5 चमचा आपल्याला इथं साजूक तूप घालायचं आहे. तूप हे घट्टसरच थोडंसं असावं. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. लागलं तर परत तुम्हाला थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित साठा आपल्याला चांगला फेटून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही हे व्यवस्थित फेटून घ्याल तेवढं हे छान असं पातळ तयार होतं. तर साठा पण आपला छान असा तयार झालेला आहे. आता हे जे भिजत ठेवलेलं पीठ होतं ते आपण काढून परत एक थोड्या वेळासाठी मी हे मळून घेतलं. म्हणजे मळल्यानंतर हे पीठ व्यवस्थित एकजीव होतं आणि ह्याचे छोटे छोटे आपल्याला उंडे तयार करून घ्यायचे. जेवढं तुम्ही पीठ व्यवस्थित तयार कराल तेवढं जे करंजीच्या वरचं आवरण आहे ते छान असं खुसखुशीत तयार होतं. खूप साऱ्या लेअर पडतात. तर इथे मी 4 गोळे तयार करून घेतले. मी इथं 4 लाट्या लाटून घेणार आहे. तुम्ही 4 ऐवजी 5 किंवा 6 लाट्यांचं जरीही हे उंडा तयार केला तरीही चालेल. तर हे पातळ आपल्याला हे व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे.
पारी बनवण्यासाठी
आपण इथं उंडा तयार करतोय तर त्याच्यासाठी 4 लाट्या मी इथं लाटून घेणार आहे. पण तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जास्त लेअरवाली करंजी बनवायची असेल तर तुम्ही इथं 5 किंवा 6 उंडे घ्या, त्याच्या पातळ अशा लाट्या लाटून घ्या आणि त्याच्यापासून खूप सारे लेअरवाली करंजी तुम्ही तयार करू शकता. तर 4 लाट्या लाटत असताना अगदी पातळ आपल्याला इथं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे जे आतले पदर ह्याला सुटतात तर खारीसारखे ते एकदम पातळ पदर सुटतात आणि त्याच्यामुळेच करंजी आहे ते खुसखुशीत कुरकुरीत तयार होते. तर सगळ्या लाट्या आपल्याला लाटून झालेल्या आहेत. आता ह्याच्यावरती जो आपण साठा तयार केला होता तो लावून घ्यायचा.
आणि
साठा लावल्यानंतर लगेचच दुसरी जी आपण लाटी लाटून ठेवली होती ती घालायची, परत त्या लाटीला साठा लावून घ्यायचा. असं करत असताना सगळ्या लाट्या आपल्याला एकावरती एक रचून घ्यायच्या. सुक्या पिठाचा आपल्याला इथं अजिबात वापर करायचा नाही, जो आपण साठा तयार केला होता तोच आपल्याला इथं लावून घ्यायचा आहे. सगळा व्यवस्थित साठा सगळीकडून लावलेला आहे, वरून पण मी साठा लावला. आता हे जे फोल्ड करत असताना अजिबात हवा ह्याच्यामध्ये जाऊन द्यायची नाही, व्यवस्थित घट्ट असं टाईट असा गोळा आपल्याला इथं तयार करून घ्यायचा आहे.
तर गोळा पण मी व्यवस्थित तयार केलेला आहे. आता थोडासा आपण हा हलवून लांबट तयार करायला घेऊया, म्हणजे ह्याची जी उंडा आहे ते छोटे छोटे तयार होतात आणि ते व्यवस्थित असे लाटायला येतात. तर तुम्ही बघू शकता मस्त असा रोल मी इथं तयार केलेला आहे. आता हा सुरीच्या साहाय्याने एक एक इंचावरती हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप साऱ्या लेअरवाल्या आपण उंडा आहे तो तयार केलेला आहे आणि ह्याच्यामुळे जी आपण करंजी तयार करणार आहोत ती अगदी खूप साऱ्या लेअरवाली ही तयार होते. आता ह्याची करंजीसाठी पारी आपण तयार करायला घेऊया. तर पारी बनवत असताना जी बाजू लेअरवाली आहे ती आपल्याला व्यवस्थित अशी तळहातावरती ठेवून अगदी हलक्या हाताने असं पुढं ढकलायची, म्हणजे ज्या लेअर्स आहेत त्या अजिबात मिटत नाहीत, व्यवस्थित लेअरवाली करंजी आहे ती तयार होते. तुम्हाला इथं लेअर दिसत असतील तर ह्या हलक्याशा हाताने आपल्याला परत हा उंडा मी तुम्हाला बनवून दाखवते. थोडीशी पारी म्हणजे हा उंडा आहे तो थोडासा हलक्या हाताने पुढं ढकलायचा आणि थोडंसं हलक्या हातानेच आपल्याला हा प्रेस करून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीनं ही पारी आहे ती लाटून घ्या. अगदी हलक्या हाताने ही आपल्याला लाटायचं. लाटत असताना अजिबात उंड्यावरती जोर द्यायचा नाही, हलक्या हाताने ही आपल्याला थोडीशी जाडसरच लाटी लाटून घ्यायची आहे. अजिबात पातळ करायची नाही, नाहीतर याला लेअर व्यवस्थित सुटत नाहीत. तर जवळजवळ एक चमचाभर मी इथं सारण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि व्यवस्थित सारण पारीवरचं सारण सेट करून घ्यायचं. बाजूनी थोडंसं इथं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाणी लावल्यानंतर दुसऱ्या बाजूने हे व्यवस्थित आपल्याला फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड करून झाल्यानंतर ही जी पारी आहे ती व्यवस्थित एकाला एक चिटकेल असं दाबून आपल्याला घ्यायचं आहे, कारण व्यवस्थित प्रेस केलं तरच ही करंजी तेलामध्ये सुटणार नाही, म्हणजे त्याच्यामधलं सारण आहे ते बाहेर पडणार नाही. त्याच्यासाठी व्यवस्थित साईडून तुम्ही दाबून घ्या, बोटाच्या साहाय्याने दाबून घ्या, प्रेस करून घ्या, म्हणजे तेलामध्ये अजिबात ही करंजी आहे ती सुटणार नाही. तर सुबक आपली करंजी तयार झालेली आहे. आता हाताने मी एक तुम्हाला बनवून दाखवली, आता साच्याच्या साहाय्याने तुम्हाला दुसरी करंजी मी बनवून दाखवते. लाटलेली लाटी आहे ती साच्यावरती टाकून द्यायची. एक चमचाभर सारण मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि सारण घातल्यानंतर साईडून आपल्याला पाणी अगदी आवर्जून लावायचं आहे, नाहीतर काय काय वेळेला काय होतं लाट्या सुकलेल्या असतात आणि त्या सुकलेल्या लाट्या व्यवस्थित एकाला एक चिटकत नाही, त्याच्यासाठी आवर्जून आपल्याला इथं पाणी लावायचं आहे. पाणी लावल्यानंतर हा साचा मिटवून घ्यायचा आणि उरलेलं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं. आता आपली सुबक अगदी छान अशी करंजी तयार झालेली आहे. तर साच्यामधून तुम्ही करंजी अगदी पटकन तयार करू शकता, याला जास्त वेळ लागत नाही. हातावरती जेव्हा बनवाल त्यावेळेला ही करंजी तयार करायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो. तर हाताने बनवलेली करंजी आहे ती तुम्ही अगदी फिरकीच्या साहाय्याने कट करून घेतली साईडून तरी पण चालेल. तर करंजी आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता तेल मी कढईमध्ये गरम करायला ठेवलं आहे, तर हलकंसं तेल मी गरम केलेलं आहे. करंजी तळताना, ही Pudachi karanji तळताना तेल अजिबात आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. हलकंसं तेल गरम झालं की त्याच्यामध्येच ह्या करंज्या आहेत त्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. कडक तेलामध्ये जर तुम्ही करंजी सोडलीत तर त्याला लेअर सुटत नाहीत आणि करंजी व्यवस्थित आतून भाजून निघत नाहीत. व्यवस्थित आतून जर तुम्हाला करंजी भाजून हवी असेल, लेअर सुटलेली करंजी खायची असेल, बनवायची असेल तर मात्र तेलाचं टेम्परेचर हे मीडियम असावं, जास्त गरम पण नसावं आणि त्या कमी गरम तेलामध्येच ही करंजी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता तेलामध्ये टाकल्यानंतर खूप साऱ्या ह्याला लेअर सुटलेले आहेत आणि ह्या लेअर सुटलेल्या करंज्या तुम्ही अगदी खूप साऱ्या तयार करू शकता. स्टेप बाय स्टेप फॉलो करा, म्हणजे तुमची करंजी आहे ती अजिबात खराब होणार नाही, मस्त कुरकुरीत अगदी खारीसारखी तयार होईल. तर हे पहा, आता ही करंजी तळायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो, पण एखादा कोणताही पदार्थ खूप छान तयार करायचा असेल तर पेशन्सनी काम करणं खूप गरजेचं आहे. तर मस्त आपल्या छान अशा हलक्याशा ब्राऊन कलरवरती करंज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीनं सगळ्या आपण करंज्या आहेत त्या तळून काढणार आहे.
ही करंजी तळल्यानंतर ही अशी ताटामध्ये उभी करून ठेवायची, म्हणजे त्याच्यामधलं एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जातं. आणि ही थंड झाल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. तुमची करंजी अजिबात खराब होणार नाही, म्हणजे नरम पडणार नाही, अगदी छान अशा कुरकुरीत तशा आहे तशा राहतात. तर ही करंजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच लेअरवाल्या करंज्या बनवायच्या असतील तर या पद्धतीनं नक्की करून पहा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्र-मैत्रिणींबरोबर पण शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.